छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाएकता फाउंडेशन तांदलवाडी आणि आदिवासी कोळी महासंघ रावेर तालुका यांच्या महाएकता फाउंडेशन तांदलवाडीचे अध्यक्ष योगेश्वर कोळी आणि ग्रामपंचायत सदस्य सौ साधना योगेश्वर कोळी यांच्या माध्यमातून शुभ दीपावली उत्सव निमित्त तांदलवाडीसारख्या ग्रामीण भागामध्ये अहोरात्र कार्य करून सेवा पुरवणारे डॉक्टर, महसूल विभागातील अधिकारी, तलाठी आणि कर्मचारी, पोलीस पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक वृंद, ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी कर्मचारी, सफाई कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, तांदलवाडी गावातील विद्युत मंडळ कर्मचारी आणि तांदलवाडी गावातील पत्रकार मित्र यांच्या ग्रामीण भागातील सततच्या सहकार्याबद्दल त्यांना दिवाळीनिमित्त उत्तम आरोग्य, समृद्धी आणि यश लाभावं अशी सदिच्छा देण्यासाठी तांदलवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सुरेखा सिद्धार्थ तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित रावेर लोकसभा प्रमुख श्री नंदकिशोर भाऊ महाजन, सगा नियो समिती अध्यक्ष श्री छोटीभाऊ पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य आत्मारामदादा कोळी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती श्रीकांत भाऊ महाजन, जिओ कोळी महासंघ जळगाव श्री हरिलाल भाऊ कोळी, शिवसेना संघटक पंकज भाऊ कोळी, चांगदेव पोलीस पाटील जगदीश नमायते, निवृत्त ग्रामविस्तार अधिकारी श्री संतोष अप्पा सपकाळे, शिंगत तांदलवाडी तलाठी मॅडम स्मिता कोळी, तांदलवाडी सरपंच सौ सुरेखा तायडे, उपसरपंच तथा सदस्य आशाताई पाटील, उपसरपंच कलावती कोळी, आदिवासी कोळी महासंघ जिल्हा महासचिव मनोहर भाऊ कोळी सुलवाडी, ग्रामपंचायत सदस्य शशांक भाऊ पाटील, नारायण पाटील, प्रमोद भाऊ उन्हाळे, अरुण पाटील, डॉक्टर विजय पाटील, सार doctor Sarang Patil, doctor L G Patil, doctor Sumit Patil, आरोग्य सेवक सुरेश तायडे, सामाजिक कार्यकर्ते श्री सिद्धार्थ तायडे सर, सागर खवले, सत्तारभाई, मनोज चौधरी, साई कोळी, त्याचप्रमाणे अंगणवाडी आशा सेविका, पोस्ट ऑफिस कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, महावितरण कर्मचारी आणि पत्रकार मित्र यांच्यासह तांदलवाडी ग्रामस्थ मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान तांदलवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सौ सुरेखा सिद्धार्थ तायडे यांना देऊन कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री दत्तात्रय तायडे गुरुजी यांनी करून आभार एक महाएकता फाउंडेशन तांदलवाडीचे अध्यक्ष योगेश्वर कोळी यांनी केले.
आपण बघतोय की आपल्या तांदळी गावामध्ये डॉक्टर असतील किंवा इतर सर्व सेवा देणारे असतील, आपल्या ग्रामपंचायतीचे कर्मचारी आहेत, पत्रकार बंधू आहेत, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे कर्मचारी कर्मचारी आहेत, आशा वर्कर, आशा सेविका आहेत आणि विशेष करून सर्व आपल्या गावात जे स्वच्छ ठेवतात असे विशेष करून सफाई कामगार ठिकाणी.
दिवाळी सणानिमित्त महाएकता फाउंडेशन तांदलवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने व ग्रामपंचायत सदस्या साधना योगेश्वर कोळी यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी दिवाळीचा हा आगळावेगळा कार्यक्रम ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घेण्यात आला. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश की आपण दिवाळी साजरी करत असताना आपल्या गावातील जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांची दिवाळी सुद्धा आपल्या समवेत साजरी करण्यात यावी, हा मनामध्ये एक चांगला उद्देश ठेवून महाएकता फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश्वर कोळी यांनी हा उपक्रम या ठिकाणी कर्मचाऱ्यांसोबत आनंदाने साजरा केलेला आहे. आजपर्यंत महाएकता फाउंडेशनच्या माध्यमातून योगेश्वर कोळी यांनी अनेक उपक्रम राबवलेले आहेत. डॉक्टर गौराम बिडवे यांच्या सानिध्यामध्ये येऊन जे व्यसनाधीन झालेले तरुण होते त्या तरुणांना व्यसनातून मुक्त करण्याचं चांगलं असं कार्य महाएकता फाउंडेशनच्या माध्यमातून योगेश्वर कोळी यांनी केलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी शेळीपालन किंवा लोकांना शेळी वाटपाचा कार्यक्रम सुद्धा या माध्यमातून घेतलेला आहे. यानंतर त्यांनी अनेक असे उपक्रम भविष्यात सुद्धा घेण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे आणि त्या माध्यमातूनच आजचा हा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
व्यसनमुक्तीसाठी जो आपण हा कार्यक्रम घेतात, याचा आपण जो व्यसनाधीन तरुण जात आहे त्याच्यासाठी आपण काय सांगणार?
व्यसनाधीन तरुणांना फक्त एकच सांगायचं आहे की जे व्यसन आहे हे व्यसन आपण करतो, हे व्यसन आपल्या संसाराला उद्ध्वस्त करून टाकते आणि आपला पूर्ण परिवार हा जो आहे हा विस्कळीत होतो. आपल्या परिवाराला जर आपल्याला यापासून वाचवायचं असेल, आनंदात ठेवायचं असेल तर त्यासाठी आपण या व्यसनापासून दूर गेलं पाहिजे, तेव्हाच आपला परिवार.
त्यांनी सांगितलं, परंतु खरं तर त्याने हा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. आपण बघतोय की कोणी व्यक्ती या ठिकाणी खाजगी प्रॅक्टिस करून सेवा करतात आहे, काही मंडळी या ठिकाणी मानधनानं सेवा करतात आहे, पत्रकार मंडळी आपल्या पत्रकारितेतून या ठिकाणी समाजासमोर सर्व प्रश्न ठेवतात आहे, वेगवेगळ्या मंडळी वेगवेगळ्या माध्यमातून सेवा करत आहे. परंतु आपण जर एकंदरीत बघितलं तर या समाजाची सेवा झाली पाहिजे हा सर्वांचा या ठिकाणी उद्देश आहे आणि अशा लोकांचं कौतुक करणं हे क्रमप्राप्त असतं, कारण समाजात वावरत असताना आपण एकमेकांना घेऊन चालू तो तेव्हाच या ठिकाणी या समाजाचा उद्धार होणार आहे. आपण श्रीकांतने या ठिकाणी कोरोनाचा विषय सांगितला. कोरोनामध्ये आपण बघितलं की काय नातेवाईक काय असतात आणि परिवार काय असतो किंवा जे सेवा देणारी मंडळी असतात ते काय असते.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सचिन चौधरी, रावेर.